ये रे ये बाळा, यो तुझ्या आई तर 2 दिवस झालं भाकर खाय नाही का, पाणी पी नाही का, मला भाकर खाऊ वाटते का पाणी पिऊ वाटतंय रे तू गेल्यापासून, सांग बरं मला.
ठेवू का मग, मला काम आहे मग.
अरे हे काय, अरे अण्णा नको रे, असं बापावर रुसत जाऊ नको नका.
काय आबा, काय चाललंय काय नाही?
काय चालायचं रे बापू?
तंबाखू आहे का नाही?
तंबाखू नाही लागा बापू खात.
नाही?
नाही.
ह्याला अण्णा काय दिसेना, 2 आठवडे झालं.
हाय की अण्णा.
का नांदा फिंदाय गेलाय?
लगा काय बी म्हणत असतात का, लगा नांदाय गेलाय.
चर्चा राव सगळी राव, नांदा गेलाय म्हणून ते.
कोण म्हणलं रे तुम्हाला?
आता सगळ्या गावात चर्चा राव आबा, तुम्हाला माहित नाही म्हणलं.
आला का आता काय पोरगी फिरगी आहे नांदा जायला?
आता सगळ्या गावात चर्चा इकडे आबा, म्हणून तुम्हाला म्हणलो.
उगा का काय बी अफवा उठवत जाऊ नका लका एखाद्या लेकराबद्दल.
आपच नाही आबा.
मग काय?
गावात सगळी म्हणतात नांदायला गेलाय, नांदायला गेला, म्हणून तुम्हाला मी म्हणलं.
होय बाबा, नांदायलाच गेलाय, जा.
आबा, फोन करायला सांगा मला अण्णाला.
होय, जा. आईला कोणी केलं रे बाबा गावात? खायला का गाव आहे का आगाव आहे का? इथं एखाद्याचं चिवर म्हणलं की चिवरच करतात की रे लका. कुणा कुणाला अन कसं कसं तोंड द्यावा रे देवा. काय चाललंय?
आणलं का हो डबडं?
काय का अजून डबड्याचं मिटलं नाही का? त्या डबडा नाही गेलतो गावात मी.
आता तुम्हाला रातच्या धरणं सांगितलं तर म्हणलं आणलं असेल.
माहित नव्हतं मला. होय का?
काय म्हणता आता?
गावात तोंड काढू दिना ते तोंड.
का?
लेक गेला काय नांदाय म्हणतात? हा आबा, कवा गेला लेक नांदाय?
आबा काय काय संसार घेऊन दिला लेकाला. खिजवते ती, माझी चेष्टा करते ती. तुला सांगतो. तो त्या पोरी चालले, त्यांना सांग काय डबडा ना. ए पोरी हो, इकडे या ग.
का बाबा?
दुकानला चाललाय ना?
जा त्यांच्याकडे पैसे आणते.
आमचं एक काम करा की, एवढे काड्याचं डबड घेऊन या. हा, आणि तुम्हाला 5 रुपये घ्या. बरं जा, या लवकर हा.
काय म्हणली मग माणसं अजून गावात?
<laughs> माणसाच्या तोंडाला हात लावा येतोय का ग?
बरं फोन तर लावा की मग त्याला.
अरे पारता
लावा की.
राहू दे.
लावा लावा.
आली का नाही शेवटी तुला माया? हा.
आता किती केलं तरी लेखाय शेवटी.
मग आम्ही बी तीच सांगत होतो की त्याच्याशी.
बरं लावा.
नाही उचलायचा फोन.
पण लावून तर बघा की उचलला तर उचलला.
अण्णा साहेब. तुला म्हणलं नाही उचलणार नाही, काहीतरी कामात असेल का?
अजून लावून बघा एकदा, आता उचलील.
काय लाका तुझं तर लाका उग डोकं खात जाऊ नको लाका माझं. लागला. हॅलो.
बोला.
आ, काय चाललंय अण्णा साहेब?
काय नाही, कामात आहे, बोला तुमचं.
अरे कामात आहे यार, थोडं बोल का 2 मिनिटं दादा.
नाही, मी कामात आहे, मला वेळ नाही, बोला बोला.
अरे बाळा 2 मिनिटं बोल.
बरं बोला बोला.
जेवला का रे बाळा?
जेवलो की.
हा?
जेवलो.
काय खाल्लं?
काय आपलं हाय हेच खाल्लं रोजचं.
तसा कर बाळा, आरो बोलल्याने बोलतोच.
मग काय आता?
हा.
मग काय आता?
म्हणजे आमच्याच मायाला लाज नाही वे बाळा, तुला फोन करतोय आम्ही ते.
पण मी कामात आहे, नंतर फोन करू का?
अरे ऐक की बाळा दोन शब्द, येडेवणी करू नये अण्णा बाळा. उगत
कामात अहो, मी कामात आहे, तुम्हाला नंतर फोन करतो.
2 मिनिटं ऐक बाळा, बाळा.
मला टाइम नाही, मी तुम्हाला
अरे 2 मिनिटं, 2च मिनिटं ऐक, 2 मिनिटं ऐक.
बरं, बोला हा.
आईला बोल, तुझ्या आईला बोल. हा?
माझ्या रुसलाय ते.
हॅलो.
हॅलो.
अरे बाळा, नको येड्यावणी करू. ये रे बाळा, मला करमत नाही रे तुझ्याशिवाय का. तुझ्याशिवाय आम्हाला आणि आमच्याशिवाय तुला कोण हाय का रे? सांग बरं बाळा मला हा.
तुम्ही एवढ्यासाठी फोन केलाय का मला?
हाय का? तुला रागच कसा येतोय रे का दादा?
कामात आहे, तुम्हाला किती वेळ झाला सांगितलेलं?
अरे अण्णा, येड्यावणी करू नाही ना का, माझा ऐका जाऊच का, बाप आहे अण्णा मी तुझा. उग येड्यावणी नका. ये रे ये बाळा, यो तुझ्या आई तर 2 दिवस झालं भाकर खाय नाही का, पाणी पी नाही का. मला भाकर खाऊ वाटते का पाणी पिऊ वाटतंय रे तू गेल्या पटलं, सांग बरं मला.
मग ठेवू का मग? मला काम आहे मग.
अरे हे काय, अरे अण्णा नको रे, असं बापावर रुसत जाऊ नको का. बाप जिनस पुन्हा गेल्यावर नाही का अण्णा बाळा, ऐकत जा, येड्यावणी कर नको. हे बघ, ये येड्यावणी कर नको.
मी येणार नाही.
आता काय करावं, येणार नाही म्हणतोय का. अरे बाळा ऐक रे, सासरवाडीत राहणं चांगलं नसतं का बाळा. लोक नाव ठेवत्यात मला, लोक तोंड काढू देणार तिथनं.
लोकांचं काय करायचं मला?
ऐक ऐक बाळा, ये ये ये, येड्यावानी करू नको. हे बघ, तू म्हणशील तसं आम्ही ऐकतो. घरात रातून दिवस दोघं नवरा बायको आम्ही कष्ट करतो, सुनबाईचं काम करतो, तुझं काम करतो, सगळं करतो. आम्हालाच काम पडलं तर पडू दे, पर तू येड्यावानी करू नको. सासरवाडीत राहू नाही बाळा. ये ये बाळा, इकडं इकडं लका आपली जमीन, घर दार, आई बाप, लोक काय काय म्हणतात तुला तरी माहिती आहे का रे बाळा? इथं आमच्या जीवाला काय वाटतंय काय नाही हा?
नाही, आता मी येणार नाही इकडून. तुमचं तुम्हीच बघा तिकडे काय बघा.
नाही द्या, ठेवा.
पाणी दे. काय लाका रे लेकराला आई बापाची उलशी माया नाही का उलशी.
हा, धरा.
होय का?
काय म्हणता?
आपला लेक पाहिला असा होता का ग?
नव्हताच आता, मग काय करावं त्याला?
माझ्याशिवाय 2 मिनिटं राहत नव्हता, 2 मिनिटं. आबा ह्या इकडे गेला, कुठे गेला? आबा कुठे गेलाय काय? आबा कुठे गेला काय? आणि हो का आता लोकांच्या लेक मात्या नांदाय जाते ते, आणि इथं आपला लेक नांदाय गेला. लय अवघड आहे का, काय करावं काय नाही, विचार करून डोकं फुटायची वेळ येते या.
आता काय त्याचा विचार करायचा बरं, ते तिकडे राहायला गेलाय.
अग असं कसं म्हणतेस? काय त्याचा विचार कर.
ते आपला विचार करतोय का? हा.
काहीतरी घारीचं मांद फिंद चारलं का काय झालं लेकराला? काय इतका येडा कावा होता का माझा लेक? घारीचं मांद चारून चारून येडा केला लेकाला माझ्या.
त्याला फोनवर बोलायला सुद्धा सवड नाही की कामात हाय म्हणतोय, ठेवा ठेवा नंतर लावीत.
बघ की आता.
इतका कामात बिझी झालाय ते आता.
अग पण जगात लेख आहे तर का नाही? जग दुनिया काय म्हणन? आबा गेला का लेक नांदायला?
आता म्हणून परते मग काय करावं त्याला? लेकाला कळाच नाही आपल्या मग.
शपथ रे देवा, घरात कुणी कुणाचं नसल्यावानी वस पडल्यावानी तून मीच. लेक होता, सुनबाई होती, होता गुणगुण गुणगुण इकडून तिकडून इकडून तिकडून आलं की सुनबाईला बोलाय. सुनबाई बी आपल्याला बिचारी बोलत नव्हती. लेक इकडून तिकडून आला होता बोलायला, लेक ते बी गेला सासरवाडी राहायला. खाल्ल्याला अंगी लागतंय का गात खाऊ वाटतोय?
मग काय करावं आता, जसं असेल तसं.
काय करते कारवनाला?
काय करायचं?
त्याला काय करेल, काय करते आता? मला तर सोनं खाया दिला तरी कडू झार घास लागतोय.
मग काय आता लेकासाठी अन्न पाणीच वरजायचं काय? ते आपल्यासाठी राहतोय का उपाशी तिथं?
एक काम करू बघा.
काय?
आपल्याला गुणगुण कराय तायडीचं लेकरू तरी आणायचं का आपल्याकडे?
आणायचं.
महिनाभर.
लावताल का पाहुणा?
काय झालं नाव? हा.
जा मग.
आता होय?
उद्याच्याला, आता कशाला?
का म्हणलं लगे आता?
उद्याच्याला.
करा मग, करा.
होय.
करा का.